राज्यात नगरपालिका निवडणुकांचा खरं तर फार मोठा धुरळा उडाला. खरं पाहिलं तर ज्या दिवशी उमेदवारी अर्ज आणि बी फॉर्म मिळाले त्या दिवशी जे पक्षाचे उमेदवार आहेत अधिकृत, त्यांचा प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. मात्र अद्यापही 26 तारखेपर्यंत खरं तर अपक्ष उमेदवारांना चिन्ह मिळणार नाही आणि चिन्ह मिळाल्यानंतर 26 तारखेच्या दुपारपर्यंत हे चिन्ह प्रत्येकाला दिलं जाईल. 26 तारखेनंतर त्याचं प्रिंटिंग केलं जाईल. त्याचे RTO ज्यांना रिक्षा मतदान म्हणजे चिन्हाच्या इतरत्र फिरवायचे आहेत मतदारांपर्यंत चिन्ह पोहोचवण्यासाठी, त्यासाठी तो दिवस पूर्ण जाणार आहे. म्हणजे प्रचारासाठी अपक्षांना फक्त 2 किंवा 3च दिवस मिळतील, कारण 30 तारखेला प्रचार संपणार आहे आणि 1 तारखेला तुमचा प्रचार संपणार आहे. म्हणजे 30 तारखेपर्यंतच तुम्ही प्रचार करू शकता. 3 दिवसाच्या प्रचारात माझ्यासारखा नगराध्यक्षपदाला उभा राहिलेला उमेदवार सातारा शहराच्या कान्याकोपऱ्यात कशा पद्धतीने जाईल? हा फक्त शरद काटकरांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून खरं तर चिंता नाही किंवा प्रश्न नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांची हीच परिस्थिती आहे. जर अपक्षांना न्यायच मिळवून द्यायचा नसेल, अशी भूमिका जर खरं तर निवडणूक आयोगानं घेतली असेल, तर अपक्षांच्यावर हा खरा अन्याय आहे. हा खरं तर की लोकशाही खऱ्या अर्थानं राबवली जाते का ठोकशाही हेच कळालेलं नाही. अशा पद्धतीनं जर होत राहिलं तर अपक्षांना म्हणजे पक्षीय जे नेत्यांच्या जवळचे आहेत, जे नेत्यांचे बगलबच्चे आहेत, त्यांनाच उमेदवारी दिली जाईल, तेच पुढे राजकारणात दिसतील. पण खऱ्या अर्थानं ज्यांना जनसेवा करायची आहे ते मात्र म्हणजे अशा ह्या धोरणामुळं हे लोकशाहीच्या प्रक्रियेतून उमेदवार म्हणून बाजूला जातील आणि त्यांच्यावर फार मोठा अन्याय येईल. एका बाजूनं मतदारांना आम्हाला मतदान करायचं आहे, पण मतदारापर्यंत चिन्ह पोचलं नाही तर मतदानापर्यंत चिन्ह पोचल्यामुळं फार मोठ्या अडचणी त्यांना सामोरे जावं लागतंय आणि आमच्या लोकांसारख्यांची गलचिकी होती. ह्याला कुठंतरी वाचा फोडली पाहिजे, म्हणून मी आपल्यापर्यंत पोचतो.